नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभागामार्फत जे काही नाविन्यपूर्ण योजना राबवल्या जातात त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. जर तुम्ही यापूर्वी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी अतिशय ही महत्त्वाची अपडेट आहे आणि त्या नवीन अपडेटविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर पशुसंवर्धन विभागची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकतात आणि या वेबसाईटवरती आल्यावर या प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला भेटेल. योजनांचा तपशील, वेळापत्रक, कागदपत्र अपलोड करा, केलेले अर्ज आणि संपर्क, सामान्य प्रश्न, अधिकारी लॉग इन आणि डॅशबोर्ड अशा विविध प्रकारचे पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यामध्ये केलेले अर्ज यावरती क्लिक केल्यावर या प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर उघडून येईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. जर यापूर्वी तुम्ही अर्ज केला असेल तर त्या लाभार्थ्याचा, त्या अर्जदाराचा आधार कार्ड या आधार कार्ड जो क्रमांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड हे त्या अर्जदाराच्या मोबाईल नंबरचे शेवटचे सहा अंक या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे आणि लॉग इन करा या बटनावरती क्लिक केल्यावर तुमच्यासमोर जे केलेले अर्ज आहे त्यांची माहिती तुमच्यासमोर उघडून येईल. तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात अर्ज क्रमांक आहे, योजनाविषयी माहिती दिलेली आहे की अर्जदाराने कोणत्या योजनेअंतर्गत या ठिकाणी अर्ज केलेला आहे आणि त्यानंतर कधी अर्ज केलेला आहे त्याची दिनांक या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. आणि पहा या पर्यायामध्ये तुम्हाला प्रत काढा असे एक बटन दाखवण्यात येईल. प्रत काढा या बटनावरती क्लिक केल्यावर ज्या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केलेला आहे त्याची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर येईल आणि त्याची तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकतात. आता या ठिकाणी आपण वेळापत्रक या बटनावरती क्लिक केल्यावर या प्रकारचं तुमच्यासमोर एक माहिती दिसेल आणि सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे आणि त्यासाठी वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि आपण पाहू शकतो खाली की मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रे अपलोड करणे. जर तुम्ही मागील वर्षी या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल किंवा या वर्षी तुम्ही अर्ज केला असेल तर जे काही लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रे अपलोड करण्याची जी काही मुदत देण्यात आलेली होती ती दिनांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आठ जून दोन हजार पंचवीस रोजी ते पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत अर्जदारांनी आपली कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य होते. आणि त्यानंतर आपण खाली पाहू शकतो की लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता, आणि जर तुम्ही कागदपत्रे अपलोड केली असेल, त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळली असेल तर त्या पूर्तता करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मुदत देण्यात आलेली होती. आणि सहा जुलै ते आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी काही कागदपत्रे आहे त्यांची त्रुटी पूर्तता करण्यात मुदत देण्यात आलेली होती. आणि अंतिम लाभार्थी पात्रता यादी तयार करणे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांची जी काही अंतिम लाभार्थी पात्रता यादी आहे ती या संकेतस्थळावर अपलोड करण्यात येणार होती, परंतु अद्यापही ती अंतिम पात्रता यादी अपलोड करण्यात आलेली नाही आहे. तर त्याविषयी अपडेट या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे ते आपण खाली या ठिकाणी पाहू शकतो. सूचना यामध्ये देण्यात आलेले आहे की टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्रता याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. अंतिम पात्र याद्यांबद्दल लवकरच कळवण्यात येईल. आणि तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे काही अंतिम पात्रता लाभार्थी यादी आहे ती या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार होती, परंतु अद्यापही ती यादी ती अंतिम पात्रता यादी उपलब्ध करून देण्यात आलेली नाही आहे. आणि त्यांचे कारण या ठिकाणी देण्यात आलेले आहे की टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. तर याविषयी जे काही नवीन अपडेट असेल किंवा कधी अंतिम पात्रता याद्या उपलब्ध होतील यांचे जे काही अपडेट असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाची ही अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती वेळोवेळी तुम्हाला भेटत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.